सर्वांना नमस्कार. श्री अर्चना ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. प्रत्येक भक्त देवाला काही ना काही अर्पण करतो, फुले, धूप, दीप, पण त्यातलं सर्वात पवित्र अर्पण कोणतं? ते म्हणजे नैवेद्य. देवाला अर्पण केलेलं अन्न हे केवळ भोग नसतं, देवाशी जोडणारं पवित्र बंधन असतं. पुराणामध्ये म्हटलेलं आहे, नैवेद्यम परम दान, म्हणजेच नैवेद्य हे सर्वश्रेष्ठ दान आहे. चला तर मग जाणून घेऊया देवाला नैवेद्य का अर्पण केलं जातं आणि त्यामागे दडलेलं आहे कोणतं पौराणिक तत्त्वज्ञान. त्याआधी आपण नैवेद्य हा शब्दाचा अर्थ जाणून घेऊयात. नैवेद्य हा शब्द संस्कृत निवेदयती आणि म्हणजेच अर्पण करणे या धातूपासून आलेला आहे. अर्थात देवाला अन्न अर्पण करणं म्हणजे आपल्याला मिळालेलं सर्व काही देवाचं म्हणून त्याच्यासमोर नम्रतेनं अर्पण करणं. नैवेद्य अर्पण केल्यावर तेच अन्न प्रसाद म्हणून परत मिळतं आणि तेव्हा ते केवळ अन्न राहत नाही, ते ईश्वर कृपेचं प्रतीक बनतं. पद्मपुराणात सुद्धा म्हटलेलं आहे, नैवेद्यम ही परदानम यथा भक्त्या प्रार्थते हर्या. अर्थात म्हणजे काय, त्याचा अर्थ काय की भक्तिभावाने अर्पण केलेला नैवेद्य हा सर्वश्रेष्ठ दान आहे. देवाला अर्पण केलेलं अन्न म्हणजे देह, मन आणि आत्म्याचं अर्पण हेच खऱ्या भक्तीचं रूप आहे. स्कंदपुराणात अजून एक सुंदर असा श्लोक आहे, नैवेद्यम समर्पयित्वा प्रसादम भुज्यते नरः स सर्व पाप विनर्मुक्ता विष्णुलोके महीयते. याचा अर्थ असा होतो, जो भक्त देवाला नैवेद्य अर्पण करून प्रसाद ग्रहण करतो, नैवेद्य अर्पण केल्यावर त्याचा तो नैवेद्य अन्नाचा प्रसाद होतो, तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि विष्णू लोकात त्याला स्थान मिळतं. या श्लोकामधून असं आपल्याला दिसतं की देवाला अर्पण केलेलं अन्न म्हणजे भक्ताच्या आत्म्याचं एक शुद्धीकरणच आहे. गरुड पुराणात म्हणतं, अन्नम ब्रह्म स्वरूपम च तस्मात पूज्यम प्रयत्नतात. अन्न हे स्वतः ब्रह्मस्वरूप आहे, कारण अन्नाशिवाय जीव राहत नाही. जेव्हा आपण अन्न देवाला अर्पण करतो तेव्हा आपण ब्रह्मालाच नमस्कार करतो, म्हणूनच अन्नाला अन्न देवता असं म्हटलेलं जातं. आणि त्याची अर्चना केल्याने घरात धन, धान्य आणि आरोग्याचं वैभव सुद्धा टिकून राहतं. त्याच्यासाठीच आपल्या पूर्वजांनी सुद्धा सांगितलेलं की आपल्याला जेवण जेवायला वाढल्यानंतर आपण आधी नमस्कार करायचा आणि मग अन्नाचा पहिला घास ग्रहण करायचा. नैवेद्य देताना सर्वप्रथम काय होतं, म्हणजे नैवेद्य देण्याची कशी पद्धत आहे, मी एक सोपी पद्धत सांगते. नैवेद्य देताना आपण काय सर्वप्रथम अन्न सात्विक शुद्ध मनाने तयार केलं पाहिजे, म्हणजे स्वतः बनवलेलं पाहिजे. त्याच्यामध्ये तेलकट, तिखट, पदार्थ, मांसाहारी पदार्थ टाळावेत, नसावेत त्याच्यामध्ये. अन्न देवासमोर ठेवताना घंटा वाजवावी आणि मनामध्ये मंत्र म्हणावा, नैवेद्य ग्रहितम देवा, म्हणजे हे नैवेद्य म्हणजे असं म्हणून देवाला ते अर्पण करावे. नैवेद्य करताना अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपण नैवेद्य करताना ताटामध्ये आपण जे नैवेद्य वाढतो ते त्याच्या आधी आपण ते तिथं चौकोनी मंडल करायचं, त्याच्या हळद थोडंसं पाणी आणि चौकोनी मंडल करायचं, त्याला थोडं हळद कुंकू ठेवायचं आणि मग ताट ठेवायचं, असं आपलं शास्त्र सांगतं. आणि काही क्षण देव भोजन करत आहेत ही भावनासुद्धा ठेवावी, नंतर प्रसाद म्हणून ते अन्न ग्रहण करावं. म्हणजे काय होतं की आपल्याला अशी आपल्याला भावना आपल्या मनामध्ये ठेवायची की प्रत्यक्ष देव ग्रहण करत आहेत थोडं, असं आपल्या मनामध्ये भावना निर्माण करायची. नैवेद्य काय आहे, फक्त भोग नाही, तो अर्पण भावाचा उत्सव आहे. यातून आपल्याला आपण देवाला सांगतो, हे प्रभू, हे सर्व अन्न, हे जीवन, हे सुख दुःख, हे माझं अस्तित्व सगळं काही तुझंच आहे. ही भावना निर्माण झाल्यावर भक्ती आपली अधिक गहरी होते. अन्नाला प्रसाद भाव मिळाल्यावर ते शरीरासाठी औषध आणि मनासाठी शांतीचं काम करतं, असं एवढं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. जेव्हा आपण देवासमोर अन्न ठेवतो, मी आधीच सांगितलं की आपण म्हणतो सुद्धा नैवेद्यम समर्पयामी, म्हणजे काय की आपण मनोमनी देवाला सांगतो, हे अन्न माझं नाही, हे तुझं आहे प्रभू, तूच याचा दाता आहेस, हे केवळ मी केवळ तुझा सेवक आहे, हे अन्न तुझ्या कृपेने मिळालेले आहे म्हणून मी भक्तिभावाने ते तुला अर्पण करत आहे. हा मंत्र सांगतो आपल्याला, आपण जे काही खातो ते सर्व देवाचं आहे. अन्न अर्पण केल्याने अहंभाव नष्ट होतो आणि आपल्याला कृतज्ञता आणि आपली भक्तिभाव वाढतं. त्या अन्नाला देवाची कृपा लाभते आणि म्हणून ते प्रसाद बनतं. एवढं आपल्याला ते नैवेद्याचं महत्त्व आहे. आणि आपण का नैवेद्य दाखवतो हे आपल्याला समजते, कशामुळे नैवेद्य दाखवतो आपण, का दाखवतो, तर ह्याचं आपल्याला उत्तर मिळतं. आणि त्याचे नैवेद्य दाखवल्यामुळं अजून आपल्याला फायदेसुद्धा होतात. काय काय फायदे होतात ते आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला भक्तिभावाने आपण नैवेद्य अर्पण केल्याने देव प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा घरात आपल्या घरात वास होतो देवाचा. नैवेद्य म्हणजे देवाशी जोडणारे एक अदृश्य ऊर्जा, म्हणजे देवाची कृपा प्राप्त होते. स्कंदपुराणात सांगितलेलं आहे की नैवेद्यम समर्पयित्वा प्रसादम भुज्यते नरा स सर्व पाप विनिर्मुक्ता. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे भक्त देवाला नैवेद्य देऊन प्रसाद ग्रहण करतात त्यांचे सर्व पाप नष्ट होतात, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. अन्नाचं कसं आणि देवाला अर्पण केलेलं अन्न हे प्रसाद बनतं, ते फक्त शरीरालाच पोषण देत नाही, मन आणि आत्म्याला सुद्धा शांती देतं. म्हणजे अन्नाचं पावित्र्य वाढतं ते. आता आपण महालक्ष्मीच्या लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी, गणपतीचा आपण जे स्वयंपाक बनवतो, दररोजच्यापेक्षा थोडासा वेगळा होतो, त्याची चव एक वेगळीच लागते, टेस्ट वेगळीच लागते, कारण ते प्रसाद बनतं, ते अन्न राहत नाही, प्रसाद बनतं. म्हणूनच आपण नैवेद्य दररोज आपण देवाला नैवेद्य दाखवायचा. किमान दररोज वरण भाताचा तरी किमान आपण जे बनवतो तो नैवेद्य दाखवायचा देवाला. असं नाही की देवासाठी वेगळं करायचं, कारण आजच्या हे धकाधकीच्या जीवनामध्ये थोडंसं वेळेचा अभाव असतो, प्रत्येकाला वेळ नाही आहे. त्यासाठी आपण जे बनवतो फक्त ते सात्विक आणि ताजं राहावं, पवित्र राहावं, तो नैवेद्य आपण देवाला दाखवायचा. समजा नाही जर आपल्याला बनवता आला, किमान फळं तरी दाखवावेत, फळं तेही नाही जमले तर साखर तरी नैवेद्य कंपल्सरी देवाला नैवेद्य दाखवायचा. त्याच्यामुळं काय होते की घरामध्ये सकारात्मक आणि पवित्र वातावरण निर्माण होतं, नकारात्मकता, राग, मतभेद कमी होतात. आणि अजून एक मला सांगावंसं वाटतं की देवाला अन्न अर्पण करताना आपण मनोमनी मान्य करतो की देवा हे सर्व तुझंच आहे प्रभू. ही भावना म्हणजे अहंकार दूर करून विनम्रता आणि कृतज्ञता वाढते. आणि आपल्याला ही नैवेद्य दाखवल्यानंतर आपण म्हणायचं सुद्धा असतं की हे सर्व तुझंच आहे देवा, तू स्वीकार करायचा. आरोग्य आणि देवाला दिलेलं सात्विक अन्न प्रसाद रूपाने घेतल्यामुळे काय होतं, आपलं मन शांत होतं, विचार शुद्ध होतात, नकारात्मक जाते, सकारात्मक विचार येतात, शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याच्यामुळे काय होते, आरोग्य चांगलं राहतं, मानसिक शांती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नैवेद्य अर्पण, देवाला नैवेद्य अर्पण करणं हे सर्वश्रेष्ठ दानापैकी एक महान दान म्हणलेलं आहे. या कृतीतून प्राप्त झालेलं पुण्य जीवनातील अडचणी दूर करतो, म्हणजेच आपल्या पुण्याची सुद्धा वाढ होते. आणि नैवेद्य अर्पण करणं म्हणजे काय, थेट देवाशी संवाद साधण्याची एक संधी आहे. ही भावना भक्ती अधिक गहरी करते आणि देवाशी आत्मीय संबंध निर्माण करते, म्हणजे देवाचं आणि आपलं नातं अधिक दृढ होतं. घरामध्ये सुख समृद्धी होते नैवेद्य अर्पण करण्यामुळे. अन्नधान्याची आपल्यामध्ये देवाला नैवेद्य अर्पण केल्यामुळं घरात अन्नधान्याची अधिक कमतरता भासत नाही. घर लक्ष्मी प्रसादानं भरलेलं असतं, घरामध्ये सुख समृद्धी टिकते. आणि देवाला नैवेद्य दाखवून आपण प्रसाद ग्रहण, प्रसाद रूपात ते मिळाल्यावर ते आपण जे प्रसाद ग्रहण करतो त्यातून आपल्याला आपल्या मनामध्ये समाधान, भक्तीची वाढ होते. म्हणजेच काय होते, शांती आणि समाधान मिळतं. देवाला नैवेद्य अर्पण करणं म्हणजे देवाशी आपला भावनिक व आध्यात्मिक संबंध मजबूत करणं. जो भक्त मनापासून देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याच्या जीवनात कधीच अभाव राहत नाही, देव स्वतः त्याची काळजी घेतो. हा सुंदर संदेश आपल्या प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अन्न हे ब्रह्म आहे आणि जेव्हा ते आपण देवाला अर्पण करतो तेव्हा आपल्या घरामध्ये समृद्धी, समाधान आणि शांती नांदते. सर्वांना नमस्कार. श्री Archana हे यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना.